गुरुराय दाखविली सोय, अनाथाची माय कृपा.
दाखविली सोय, अनाथाची माय कृपावंत. या पृथ्वी तलावर केवळ दयावंत, कृपावंत, दयाळू, करुणामय असे फक्त केवळ सद्गुरूच आहेत. त्या जीवाला आपल्यासारखं होऊन, आपल्यासारखं समजून सांगून, आपल्या हाताला धरून या ठिकाणी ध्येयापर्यंत, लक्ष्यापर्यंत नेण्याचा आपल्याला शिकवतात, प्रयास करतात. म्हणून जीवनामध्ये माणसाच्या मार्गदर्शक फार महत्वाचा आहे. मार्ग दाखवणाऱ्याची अत्यंत गरज आहे. आणि ते मार्ग दाखवणारा जर योग्य असेल तर मानवी जीवनाचा प्रवास हा कल्याणाचा होतो, आनंदाचा होतो, सुखाचा होतो, परमपदाचा प्राप्तीचा होतो. जर मार्ग दाखवणारा चुकीचा मिळाला तर या ठिकाणी अधोगतीचा प्रवास होतो, विनाशाचा प्रवास होतो, या ठिकाणी जीवन समाप्तीचा प्रवास होतो. हल्ली अलीकडच्या काळात घडणाऱ्या अनेक घटना चहूबाजूने याचा जर आपण मार्मिक चिंतन जर केलं तर आपल्याला लक्षात येईल या घटना कशामुळे घडतायत. कुठेतरी आपण चुकीच्या मार्गावर जातोय, कुठेतरी आपण चुकीचा विचार घेतोय, कुठेतरी आपण चुकीच्या संगतीमध्ये राहतोय. म्हणून योग्य अशा मार्गदर्शकाच्या संगतीमध्ये जर आपण राहिलो तर आपल्याला या ठिकाणी जीव काय आहे, जन्म काय आहे, शरीर काय आहे, प्रवास काय आहे, ध्येय काय आहे, लक्ष्य काय आहे, या सगळ्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान मिळेल. आणि ज्ञानाची गरज आहे. ज्ञानाशिवाय माणूस हा अपूर्ण आहे.